आज राज्यासह देशभरात सगळीकडे मकर संक्रांतीची धामधूम सुरू असून नवीन वर्षातील हा पहिलाच सण आहे. आज तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला अशा शुभेच्छा दिल्या जातात. आज पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात मकर संक्रांतीच्या सणानिमित्त रुक्मिणी मातेस ववसण्यासाठी राज्यातील हजारो महिला पंढरपुरात दाखल झाल्या. महिला आपल्या शेतातील नवीन धान्य घेऊन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येऊन मातेला ववसत असतात. त्यामुळे आज मंदिर परिसरात सर्व महिला ववसण्याचे ताट घेऊन रुक्मिणी चरणी ते अर्पण करत असतात. संक्रांतीला देवाचे दर्शन झाल्यावर मंदिर परिसरात या महिला एकमेकींना सौभाग्याचे वाण देत असतात. यावेळी या शेतकरी महिला पारंपरिक गाणे म्हणत फेर धरत आपला आनंद साजरा करतात. या महिला देवाला आपल्या सोबत आणलेले वाण अर्पण करतात. एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देत असतात व आपला आनंद साजरा करतात. या महिला देवाला आपल्यासोबत आणलेले वाण अर्पण केल्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देतात. मग पाहूया रुक्मिणी मातेच्या मंदिरात महिलांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
P P R news मध्ये आपलं स्वागत आहे. आज मकर संक्रांत आणि आज आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आलोय. काही भाविक भक्तांच्या काय प्रतिक्रिया आपण थोडक्यात पाहूया.
अ, मी विजया विठ्ठल कडुसकर, मी संगमनेर मधून आलेले आहे, अ, जिल्हा अहिल्यानगर. तर अ, आज मकर संक्रांत. दरवर्षी चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण असतो. या सणाच्या दिवशी अ- सर्व स्त्रिया सुवासिनी आणि एक स्त्री शक्तीचा जागर म्हणून अ, माता रुक्मिणी आणि अनेक देवींची जी स्थळं आहे या ठिकाणी स्त्रिया हळदी कुंकवाचं वाण लुटण्यासाठी येत असतात. स्त्री एक शक्ती आहे. स्त्री ही भगवंताची एक उत्कृष्ट कलाकृती आहे आणि या स्त्री शक्तीची एक उपासना म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांसाठी काही खास सण आहेत. त्यामध्ये मकर संक्रांती हा एक सण आहे. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, उत्तरायणाचा काल असतो, अशी अतिशय अ, पर्वणी असते आणि अशा या पुण्यशील पर्वामध्ये हा सण येत असतो. आणि यामध्ये आपण एकमेकाचे द्वैत, हेवे दावे, मत्सर हे सर्व विसरून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे आपण म्हणत असतो की याआधी काही आपल्यामध्ये दुरावा निर्माण झाला असेल तर तो या निमित्ताने विसरून जावा. विसरणे ही एक चांगली कला आहे. आणि अनेक देवता देवी यांनी शक्तीचं जे स्थान दिलेले आहे ते स्त्रियांकडे समर्पित जो भाव आहे तो या निमित्ताने या, या ठिकाणी आपल्याला अ, दर्शनास येतो. माता रुक्मिणी विठ्ठलाची जी आपण अ, लक्ष्मी म्हणत असतो की या ठिकाणी सत्यभामा आहे, रुक्मिणी आहे, राधा आहे आणि या सर्वांचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूर या ठिकाणी येत असतो. पूर्वी कोठेच काही नव्हते, त्यावेळी पंढरपूर होते आणि या पंढरपूरचं महात्म्य संपूर्ण जगामध्ये परिचित आहे. अशा या श्री विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि रुक्मिणीला आपण वाण देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व आम्ही स्त्रिया जमत असतो आणि एकमेकांचं चैतन्य घेऊन जात असतो. आणि संक्रांती ही केवळ संक्रांती नाही तर क्रांती आहे आणि उत्क्रांती ही होत आलेली आहे. तर आपल्यामध्ये जर काही बदल करायचे असेल, काही क्रांती करायची असेल तर आपल्या जीवनाचा जो पतंग आहे तो परमेश्वराच्या हातात त्याची दोरी आहे. आपण फक्त उडण्याचं काम करायचं, तो जसा उडवील त्याप्रमाणे आपण उडत राहायचं आहे आणि ही दोरी मात्र त्याच्या हातातच त्याने ठेवलेली आहे. म्हणून तर पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा असं म्हटलेलं आहे. आपल्या पतंगाची दोर त्याच्या हातात ठेवून आपण आपलं कार्यकौशल्य आणि कर्म करीत राहून अशी ही क्रांती करत करत दरवर्षी ही संक्रांती याच उत्साहाने आपण या ठिकाणी साजरी कर-, करत असतो. अशा या भारतामध्ये आपल्याला नरदेह लाभलेला आहे आणि हे परम भाग्याचं लक्षण आहे आणि त्यामध्ये आम्ही स्त्रियाही आहोत आणि या स्त्री जन्म हा आम्ही सार्थकी लावून समर्पित भावनेने या भारत देशासाठी आम्ही काम करणार आहोत. आम्हाला खूप मोठा वारसा आहे. अहिल्या, तारा, मंदोदरी आणि अशा या सर्व वारसा आम्ही पुढे नेत आहोत. एकमेकीच्या शक्तीचं आम्ही चैतन्याची देवाणघेवाण करत आहोत आणि हळदी कुंकाचं वाण लुटून आम्ही आज या सणाचा आनंद इथे लुटलेला आहे. प-, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार, आम्ही पुण्याहून आलो आहोत, नांदेडचे आहोत.
हा, इकडे बघा, इकडे.
हा, नांदेडचे आहोत. तुळजापूरला विडा केलो आणि आता रुक्मिणी मातेला वाण द्यायला आलो, सौभाग्याची मागणी करायला आलो रुक्मिणी मातेला.
हा हा
आमच्याकडे दरवर्षी असं वाण करायची पद्धत आहे. चौदा वाण करतो आम्ही. आमचे चार मुली आणि इनबाई असं सोबत सगळेजण मिळून आलो. सुनबाईला घेऊन सोबत आलो.
काय महत्व आहे आजच्या आजच्या दिवसात?
आजचे तिळगुळाचं महत्व आहे. गोड गोड बोलवायचं, सगळेजण एकूण सहाय्य करायचं. व वर्षभरासाठी नसते, नेहमीसाठी पद्धतीनं मानानं राहायचं, गोड बोलायचं सगळ्यांना. आणि पंढरपूरला संक्रांतीला वाण द्यायला यायचं, असं आम्ही करतो.
पंढरपूरला संक्रांतीला पर्व काळ संक्रांतीचा
गंगेचं वाण केलं आणि रुक्मिणीचं करायला आलो आता. हा,
मॅडम, आज काय मागणी आहे? नवीन संक्रांत, नवीन वर्ष आहे, आज संक्रांत सारखा सण आहे मोठा, एवढा काय मागणी आहे?
तिळगुळ द्यायचा, तिळगुळ द्यायचा, रुक्मिणीला वाण द्यायचं, तिळगुळ द्यायचा, नमस्कार करायचा, वाण देऊन.
इकडे बघा. हा, आज काय मागाल आपण? आज उठायला काय मागाल?
काय नाही, सगळ्यांमध्ये बहीण बांधुकी अशी चांगली राहावी आणि सगळे एकमेकाला गोड बोलून आपापसात चांगले संबंध ठेवून आयुष्यभर अशीच साथ सोबत राहावे अशी इच्छा आहे.
सौभाग्याची मागणी आहे.
तिळगुळ घेऊन गोड गोड.
आज
आपल्यांमधले वादविवाद मिटून जावे, तिळगुळ तिळगुळांसारखं गोडवा आपल्या सर्व सगळ्यांच्या आपल्या नात्यांमध्ये राहावा आणि आपल्या सौभाग्याला सौभाग्याला आयुष्य असं अखंड भरभरून राहावं हे मागायला आम्ही रुक्मिणीकडे आलो.
नमस्कार मॅडम, काय नाव?
नमस्कार. गंगा मनोज काळे.
गाव?
मावसाळा.
तिकडे बघायचं.
मावसाळा.
पावसाळा. आपण कुठं आलात आणि कशासाठी आलात?
आम्ही इथं पंढरपूरला आलो रुक्मिणीला वाण देण्यासाठी.
हा, काय महत्व आहे आजच्या सणाचं?
इथलं महत्व म्हणजे अं, इथं आल्यावर खूप हे वाटतं. रुक्मिणीचा सुवासनीचा सण असतो, त्याच्यासाठी आम्ही इथं वाण द्यायला आलो.
हम्म. हम्म.
तुम्ही बोला.
नाव सांगा तुमचं.
ज्योती गणेश प्रधान, संभाजीनगर मधून आलोय आम्ही अं, रुक्मिणीला वाण देण्यासाठी.
हा हा हा.
वा वाणाचं फार महत्व आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. विठ्ठल रुक्मिणीवर दर्शन झाले आमचे, छान झाले.
तुम्ही रुक्मिणी मातेला आता काय मागाल?
आम्ही काय सौभाग्याचंच फक्त लेणं मागवणार, दुसरं काय, सौभाग्याचं लेणं बस.
हम्म. हा हा
सुरेखा गणेश श्रीखंडे, मावसाळा.
हा पावसाळा.
मावसाळा.
आजच्या सणाचं काय महत्व आहे सांगताल का?
हे स- सुवासिनीचं लेण्यासाठी आलोय आम्ही इथं. आमचं दर्शन पण खूप छान झालं आणि आम्ही सगळंच केलं इथं एन्जॉय.
हम्म. आज तुम्ही पांडुरंगाला काय मागाल?
काहीच नाही, फक्त लेणंच मागितलं आम्ही देवाला.
हा,
आमच्या पतीला चांगलं दीर्घ आयुष्य मिळो आणि पतिदेवाला दीर्घ आयुष्य मिळो आणि आमचं सगळं कुटुंब सुखी राहून दे, सगळ्याला सुखी ठेव, असं पांडुरंगाकडे मागणी केली.
काय म्हणताय काय म्हणताय? हा हा हा. काय नाव मावशी?
माझं नाव सुनीताबाई तुकाराम गव्हाणे.
हा हा
बोदडून आलो आम्ही, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हा. बर.
इथे रुक्मिणी मातीला वाण देण्यासाठी आलो. सवासणीचा सण राहत होतो.
आज मकर संक्रांत आहे, आजच्या सणाचं काय महत्व आहे?
हो, हे सवासणीचा सण असतोय आई बाबाचा.
हा हा.
पतीला सौभाग्य मागण्यासाठी रुक्मिणी मातीकडे प्रार्थना करायसाठी आलो आम्ही.
हम्म.
हो, मी तेच मागलंय, सौभाग्य कपाळाच जन्माला जावं, आमचं कुटुंब सगळं सुखात राहावं, याच्यासाठी मत मागण्यासाठी आलोय आम्ही या संक्रांतीच्या निमित्तानं.
हम्म.